नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मी आज तुम्हाला पशुपती व्रत हे कसे करायचे आहे ते एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर चला तर आज मी आज तुम्हाला पशुपती व्रत हे कसे करायचे आहे त्याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. कोणती हे बघा, पशुपती व्रत हे असे व्रत आहे की तुम्हाला कितीही किती पण तुमची म्हणजे तुमच्यावर कोणती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, कोणती तुम्हाला कोणतं काम होत नसेल, कोर्ट कचेऱ्या म्हणा, कोणतं पण व्यवहारिक जीवनामध्ये जे काही अडचणी असतील त्या तुम्ही जर हे व्रत तुम्ही एकदा जर केलं तर खरं सांगते ह्या व्रता एवढे कशाचेच फळ नाही आहे. हे व्रत केले तर तुमची तुमच्या मनातील जे काही इच्छा असेल ते शंभर टक्के पूर्ण होणारच. असे किती जण आहेत की ह्यांना त्यांना या पशुपती व्रतचा खूप अनुभव आलेला आहे. पशुपती व्रत केल्याने महादेवांचा साक्षात आपल्यावर खूप मोठी कृपा होते आणि ते हे व्रत तुम्हाला कसे करायचे आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण नक्की बघावं, कारण जेणेकरून याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते खूप तुम्हाला काळजीपूर्वक करायच्या आहेत, त्या तुम्ही हे करा. एक हे पशुपती व्रत करताना फक्त महादेवावर श्रद्धा ठेवून तुम्हाला हे व्रत करायचे आहे. हे बघा, श्रद्धा जर ठेवली तर शंभर टक्के फळ निश्चित आहे. तुम्ही फक्त श्रद्धा ठेवा, श्रद्धेने हे व्रत केले तर हे श ह्या व्रताचे शंभर टक्के तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि हे करून बघा, खरंच तुम्हाला कोणत्याही काही जरी तुमच्यावर संकट असेल तर तुम्हाला अडचण असेल तर ती अडचण सॉल्व्ह होत नसेल तर त्यामध्ये हे शंभर टक्के तुमच्या मुलांसाठी नोकरी वगैरेमध्ये जर अडचण येत असेल तर पशुपती व्रत केल्याने नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. हे व्रत त्यामुळे करा. तर मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये या व्रताविषयी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला पशुपती व्रत कसे करायचे आहे? पशुपती व्रत करताना तुम्ही कोणत्याही महिन्यामध्ये पाच सोमवार करण्याचा संकल्प करा. पाच सोमवार कधीही तुम्ही करू शकतात, कोणत्याही महिन्यामध्ये स्टार्ट करू शकतात. तुम्हाला पहिल्या पा पहिल्या सोमवारी तुम्हाला क हे व्रत करताना प महा महादेवाच्या मंदिरामध्ये सकाळी जायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला मा तांब्याभर पाणी आणि महादेवासाठी विभूत, पुन्हा त्यांच्यासाठी का प्र घरचा थोडासा सकाळचं साखर वगैरे प प्रसाद घेऊन पुन्हा दही दही दूध हे असे काही, किंवा तुमच्याकडे बेलाचं पान असेल तर ते पण सगळ्यात महत्त्वाचं, बेलाचं पान वगैरे घेऊन जा. तुम्ही त्या दिवशी महादेवांना सकाळी मंदिरामध्ये जा आणि त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. एक एवढं काही अभिषेकमध्ये काही साधा सिंपल जरी केला तरी महा, कारण हे बघा साक्षात भोलेबाबा आहेत ते. ते खूप लवकर म्हणजे तुम्ही प काय म्हणजे त्यांनी खूप आपल्या भक्तावर लवकर प्रसन्न होतात.
तर तुम्हाला सकाळी हे सगळी पूजा वगैरे आणि त्या दिवशी तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे की आणि त्या दिवशी तुम्हाला सकाळीच सांगायचे आहे की माझं हे ही इच्छा आहे, ह्यासाठी मी हे व्रत करत आहे. त्या दिवशी तुम्हाला असा संकल्प करायचा आहे. तर मग ते तुम्ही सकाळी गेल्याच्या सकाळी जे पूजेसाठी जे ताट घेऊन गेला आहात तेच तुम्हाला परत संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ते परत, पण हे व्रत करताना तुम्हाला हे बघा एकाच मंदिरामध्ये जायचे आहे. पाच सोमवार होईपर्यंत तुम्हाला दुसरं मंदिर चेंज करायचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा एक पॉईंट आहे यामध्ये. तुम्हाला त्या हे व्रत करताना संध्याकाळी ते सकाळी जे तुम्ही ताट घेऊन गेलेला आहात ना तेच तुम्हाला संध्याकाळी परत तेच ताट घेऊन जायचे आहे. संध्याकाळी काय करायचे आहे, संध्याकाळच्या पूजेमध्ये तुम्हाला महादेवांसाठी प्रसाद बनवायचा आहे. प्रसाद हा तीन हिस्से करायचे आहेत तिथे गेल्याच्या नंतर, घरून करून न्यायचे नाही आहेत. आणि प प्रसाद तुम्ही काही गोड बनवू शकतात, दूध म्हणजे खीर बनवू शकतात किंवा शिरा बनवू शकतात. जे काही तुम्हाला गोड पदार्थ काही येत असेल ते तुम्ही घरून बनवू शक बनवून घेऊन जाऊ शकतात. आणि तुम्हाला पिठाच्या दिवाचे पिठाचे दिवे बनवायचे आहेत. ते दिवे तुम्हाला सहा बनवायचे आहेत. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, हा एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. बिना मिठा मीठ न घालताच कणिक मळून तुम्हाला सहा दिवे सहा दिवे बनवायचे आहेत. आणि त्यामध्ये तुम्ही तुपाच्या तुपाचे दिवे घरीच तूप वगैरे टाकून तुम्ही घेऊन एका डब्यामध्ये घेऊन जाऊ शकतात. आणि मग हे तुम्ही संध्याकाळच्या वेळेस पूजेला तुम्ही बेलपत्र तुमच्याकडे एकशे आठ असले तरी नेऊ शकतात, नसले तरी तुम्हाला एक फूल फूल जरी तुमच्याकडे असले तरी तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तर मग तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला अगोदर महादेवांची पूजा करायची. पूजा केल्याच्या नंतर तुम्हाला ते सहा दिवे जे तुम्ही घेऊन गेला आहात ते तुम्हाला सहा दिवे ते ते तुम्हाला लावायचे आहेत. आणि सहा सॉरी सहा दिवे तिथे लावायचे नाही आहेत, तिथे तुम्हाला फक्त पाच दिवे ठेवायचे आहेत. आणि पा सहावा दिवाला दिवा हा लावायचा नाही आहे. सहावा दिवा ला तिथे तुम्हाला फक्त पाचच दिवे तिथे लावायचे आहेत. आणि ते लावल्याच्या नंतर तुम्हाला जे काही तुम्ही हा प्रसाद घेऊन गेलेला आहात घरून तुम्ही गोड, तर ते ते तुम्हाला तीन समज म्हणजे सारखेच तीन भाग करायचे आहेत. आणि सारखे भाग केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला तिथे ठेवायचे आहेत. देवाची तुम्हाला जर महादेवाची आरती येत असेल तर तुम्ही आरती म्हणा. आरती झाल्याच्या नंतर तुमची जे काही इच्छा वगैरे सांगून ज सांगा तिथे महादेवांना. सांगितल्याच्या नंतर तुम्हाला तेथे तुम्हाला ते तीन प्रसाद तीन प्रसाद ठेवलेले आहेत. तेथे तुम्हाला दे प्रार्थना केल्याच्या नंतर पूर्ण पूजा विधी आवरल्याच्या नंतर तुम्हाला तो सहावा दिवा आणि एक प्रसादचा हिस्सा ते तुम्हाला परत घ्यायचा आहे. एक ते दिवा घेतल्याच्या नंतर तुम्हाला घरी तुमच्या दारामध्ये जे तुम्ही बाहेरने येतात उजवा हात ज्या साईडला येते तेथे तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि तिथे पण तुम्हाला देवाला प्रार्थना करायची आहे की मी हे देवा मी ह्या ह्या म्हणजे तुमची काय मनातली इच्छा असेल ते तिथे पण तुम्हाला सांगायचे आहे. आणि ते झाल्याच्या नंतर तुम्ही मग घरामध्ये पाऊल टाका आणि मग तुम्ही संध्याकाळी उपवास सोडू शकतात. संध्याकाळी उपवास सोडताना पहिल्यांदा तुम्ही जे आपण मंदिरामधून तुम्ही जे प्रसाद घेऊन आलेला आहात ते तुम्ही फक्त एकट्यानेच खायचं आहे, ते घरातल्या कोणाला पण प्रसाद म्हणून पण नाही द्यायचा. कारण ह्या ह्या पशुपती व्रतमध्ये हा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण हा हे तुम्ही व्रत करतायत ना, घरातले छोटे बाळ जरी असले तरी तुम्हाला हे प्रसाद कोणालाच नाही द्यायचा, कारण पशुपती व्रत करताना हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्ही सगळ्यात अगोदर ते प्रसाद तुम्ही आणलेला आहे ते घ्या आणि त्यानंतर तुम्ही जेवण करा. तुम्ही दिवसभर तुम्ही फळ आहार घेऊ शकतात आणि तुम्हाला फक्त संध्याकाळीच एक टाईम संध्याकाळी ते पण सगळी पूजा झाल्याच्या नंतर तुम्ही जेवण करू शकतात. हे झालं तर ह्याच्यानंतर तुम्हाला मग पाच सोमवार करायच्या करायचे आहेत आणि शेवटच्या सोमवारी तुम्हाला म्हणजेच उद्यापन करायचे आहे. उद्यापन कसे करायचे आहे? उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला एक नारळ आणि एकवीस रुपये किंवा तुमच्याकडनं जे काही तुम्हाला घडत घडते तुमच्याकडनं एकवी एकवीस रुपये किंवा एकशे एक रुपये एकशे एकावन्न रुपये तुम्ही असा दक्षिणा तुम्ही त्या नारळावर ठेवू शकतो. नारळ फक्त तिथे अख्खंच ठेवायचं आहे, फोडायचं नारळ नाही आहे. पण नारळाला तुम्ही ते लाल कलरची मोळी म्हणून भेटते तुम्हाला बाजारामध्ये, तसा धागा भेटते, तर ते तुम्हाला त्याला पाच वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही त्यांना गुंडाळून तुम्ही तिथे महादेवांना तिथे अर्पण करू शकता. हे उद्यापन सातव्या पाचव्या सोमवारी तुम्हाला हे उद्यापन करायचे आहे, सहाव्या पण नाही. जर मध्ये काही अडचण आली तर तुम्हाला त्या दिवशी फक्त तुम्ही उपवास करा आणि तुम्हाला पुन्हा ते अडचण तुमची संपल्याच्या नंतर जे काही तुम्हाला दुसरा येणारा सोमवार फक्त पाच सोमवार तुम्हाला देवाची पण त्याच मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ही पूजा करायची आहे आणि मग नंतर तुम्हाला पाचव्या सोमवारी उद्यापन करायचे आहेत. तर तुम्हाला समजलंच असेल की उद्यापन कसे करायचे आहे. आणि मग तुम्हाला पाचव्या सोमवारी पण सेम जशी तुम्ही पहिल्या सोमवारी पूजा केली की प्रसाद घरून बनवून न्यायचा आणि सहावा दिवा हा घरी घेऊन यायचा. तर तुम्हाला मग ही माझी माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. खरंच ताईंनो मी ही सांगते, पशुपती व्रत केल्याने सगळ्यात मी तर म्हणेन की जगातलं सगळ्यात भारी व्रत असेल की पशुपती व्रत हे असे आहे की अशी कोणतीच तुमची मनातली इच्छा नाही की ती पूर्ण नाही होऊ शकत. तुम्ही नक्की तुमच्या मुलांसाठी घरातले काही पण घराबरोबर अडचण असू द्या, तुम्ही हे फक्त श्रद्धेने करा. श्रद्धेने केलं तर हे शंभर टक्के फळ आहे. तुम्ही त्यामुळे हे व पशुपती व्रत हे नक्की करा. आणि शेवटच्या तुम्हाला सोमवारी एकशे आठ एकशे आठ तुम्ही तांदूळ, पण अख्खा तांदूळ, कुठेही त्याला तडा थोडासा तुटलेला वगैरे नाही, एकशे आठ तांदूळ किंवा एकशे आठ फुलं, एकशे आठ बेलपत्र घेऊन तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप तिथे तुम्ही करा आणि त्या दिवशी तुम्ही तुमचा उद्यापन झालं हे असे तुम्ही उपवास तुमचा स पूर्ण म्हणजे हे व्रत तुमचे त्या दिवशी कंप्लीट झाले असे समजा. तुम्ही हे व्रत केले तर काही जणांना हे व्रत करत करतच म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या सोमवारीच तुम्हाला त्याचे तुम्हाला त्यांची काय इच्छा असेल का ते पूर्ण झालेले आहे. खूप जणांना या व्रताचे अनुभव आलेले आहे. खरं सांगते, हे व्रत किती जरी तुमच्यावर संकट असू द्या, किती जरी मोठी अडचण असू द्या, नोकरीमध्ये असू द्या, हे व्रत केल्याने, कारण हे व्रत स्वतः मी केलेले आहे, मला याचा अनुभव आलेला आहे. खरं सांगते, हे व्रत खूप फक्त श्रद्धा ठेवा, श्रद्धेने करा. श्रद्धेने जर केलं तर शंभर टक्के ह्याचे फळ आहे, हे मी तुम्हाला जीव तोडून सांगते खरंच, कारण ह्याचं फळ शंभर टक्के भेटतं म्हणजे भेटतंच. फक्त भोले बाबावर विश्वास ठेवा आणि हे व्रत करा. तुम्ही हे व्रत केल्याने तुम्हाला शंभर टक्के याचे फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. एकदम सोपी आणि साधी अंतकरण हे बघा, देवाला फक्त आपलं शुद्ध अंतकरण पाहिजे. त्याची आपण सेवा कशी प तुम्ही कशी करतो याची नाही, तुमचा मनातून तुम्ही श्रद्धेने देवावर विश्वासाने तुम्ही किती हे व्रत केलेले आहे तर याचे शंभर टक्के फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पशुपती व्रतविषयी माझी माहिती कशी वाटली, जर माहिती चांगली वाटली तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.